यावर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती महोत्सव भरगच्च अशा कार्यक्रमानं तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच भीमा तुझ्या जन्मामुळे या महानाट्यासह विविध कार्यक्रमानं साजरी होणार आहे. या निमित्तानं सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हॉटेल साई संगम येथे भीम जन्मोत्सव सोहळा व विविध कार्यक्रमांच्या फलकांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या शुभ हस्ते अनावरण करण्यात आलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे, RPI युवा जिल्हाध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, उपाध्यक्ष सतीश गायकवाड, ॲडव्होकेट सुनील धीवर, नितीन धीवर, उमेश शेजवळ, सचिन गायकवाड, नाना त्रिभुवन, सागर चव्हाण, राहुल खरात आदींसह राहाता तालुक्यातील भीमसैनिक उपस्थित होते.
भाऊ, काय सांगाल, आज आपल्या हस्ते फलकाचं अनावरण झालं आहे?
मला आज फलकाचं अनावरण करताना खूप आनंद होतो आहे. शिर्डीतील गावकरी और भारतरत्न आपले डॉक्टर आदरणीय बाबासाहेब आंबेडकर साहेब यांची जयंतीसाठी शिर्डीकरातील सगळे शिर्डी गावकरी आणि सगळे भीमशक्तीतले आपले सगळे आपले मित्रमंडळ पण आपण हा उत्सव साजरा करत आहे आणि हा उत्सव खूप चांगल्याप्रमाणे गुणागोविंदाने साजरा होणार आहे. मी सगळ्यांना एकच आवाहन करेन शिर्डीकरांनी की सगळ्यांनी ह्या याच्यामध्ये खूप खूप चांगले कार्यक्रम आयोजित केलेले आहे. यांनी सगळ्यांनी खूप कष्ट करून एक महिन्यापासून हे सगळे धावपळ करतात आणि एवढ्या धावपळीतून हा कार्यक्रम साध्य होणार आहे. एक तर आपले सगळे भीमसैनिक मित्रमंडळ आहे, आमचे जिल्हाध्यक्ष पप्पूभाई आहे, अध्यक्ष साहेब शेजवळ दिवरजी आहे, आमचे सचिन आहे, सगळे आपले मित्र, आपले नाना आहे, सगळे मित्रमंडळ आपण सगळे एकत्र मिळून हा साजरा करत आहे. तर मी या सगळ्यांना एवढंच आवाहन करेन की ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा सगळ्यांनी. आणि बाबासाहेबांनी जे कार्य केलेलं आहे खूप चांगलं, हे कार्य कोणीच करू शकत नाही ह्या जगाच्या पाठीवर. याचं सगळ्यांनी, हे सगळ्यांना माहीत आहे की एवढ्या कष्टातून हे उभं केलेले आहे, त्याच्यातली सगळ्यांना माहिती मिळेल, लहान पोरांपासून मोठ्या माणसापर्यंत माहिती पोहोचला जाईल. त्याच्याकरता सर्वांनी ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा.
थांबा 2 मिनिटं.
खूप चांगलं नाटक आहे. हे नाटक कधी पाहायला मिळणार नाही.
भाऊ झालं का मग बोलू. येस.
आज आपण सर्व या ठिकाणी भीम जन्म उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. भीमोत्सव साजरा करताना 11 तारखेपासून कार्यक्रमाचं नियोजन आयोजकांनी केलेलं आहे. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांना 11 तारखेला अभिवादन करून वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे 12 तारखेला भीमा तुझ्या जन्मामुळे हे लोकनाट्य सादर करण्यात येणार आहे व 13 तारखेला रक्तदान शिबिर नेत्र तपासणी व गायनाचा कार्यक्रम भीमसंध्या व 14 तारखेला मोठ्या जल्लोषाने भव्य आणि दिव्य मिरवणूक अशी ना भूतो ना भविष्य अशी या ठिकाणी साजरी करण्याचं नियोजन सर्व शिर्डी ग्रामस्थ असो व कमिटी असो या सर्वांनी केलेलं आहे. त्यामध्ये आमचे बंधू संदीप भाऊ सोनवणे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट अविनाशजी शेजवळ, त्याचप्रमाणे आमचे बंधू सचिन भाऊ गायकवाड, नितीन भाऊ दिवर, नानाभाऊ आमचे RPIचे शहर अध्यक्ष नानाभाऊ त्रिभुवन, त्याचप्रमाणे सर्व मित्रपरिवाराने मोठ्या जल्लोषाने यावेळेस नियोजन एक महिन्यापासून त्यांचं नियोजन चालू आहे. तर मी आपल्या माध्यमातून सर्व शिर्डी ग्रामस्थ असो, गणेश परिसर असो, या सर्वांना मी आव्हान करतो की हे नाटक बघण्यासाठी आपण सहकुटुंब सहपरिवाराने यावे व जे बाबासाहेबांनी कार्य केलेलं आहे हे तर आपल्या आपल्या सर्वांना ते ज्ञात आहे, तरी पण या नाटकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा म्हणजे ते आपल्याला समोर बघण्यास मिळणार आहे की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं, हेच आपल्या माध्यमातून सांगतो व सर्वांनी या नाटकाचा व सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढे मी बोलतो व इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आज संदीप भाऊ सोनवणे यांच्या इथे एक छोटासा इनॉग्रेशनचा कार्यक्रम आज आयोजित केला गेला होता. आज खऱ्या अर्थाने संदीप भाऊंना आम्ही कार्यक्रमाची रूपरेषा, स्वरूप आणि कसा असेल या संदर्भात चर्चा करण्यात आली. भाऊंनी एकच शब्द दिला की हा कार्यक्रम हा बौद्धिक कार्यक्रम असेल, प्रबोधनात्मक असेल. दरवर्षी नाचून घेण्यापेक्षा बौद्धिक घेऊन बाबासाहेब समजा. या संदर्भामध्ये संदीप भाऊने ना भूतो ना भविष्य अशा प्रकारे मोलाचं सहकार्य करून विशेष म्हणून, विशेष प्रावीण्य म्हणून हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण शिर्डी शहरामध्ये, परिसरामध्ये बौद्धिक असा आणि प्रबोधनात्मक असा कार्यक्रम होणार आहे. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शिर्डी व परिसर सर्वांना जाहीर आव्हान करतो की या कार्यक्रमाचा सहकुटुंब प्रत्येकाने सहभागी व्हा, आनंद घ्या आणि बाबासाहेब डोक्यात घ्या.